देशभरात आज सकाळपासून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. पंढरपूर शहरात सालाबादप्रमाणे सव्वीस जानेवारी व पंधरा ऑगस्ट या सुवर्णदिनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारे सामाजिक उपक्रम भिंगे परिवारांकडून राबवले जातात. नुकत्याच झालेल्या जागतिक महिला बुद्धिबळ स्पर्धेत महाराष्ट्राच्या कन्या दिव्या देशमुख यांनी सुवर्णपदक मिळवले. त्याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिबळाची आवड निर्माण व्हावी यासाठी बुद्धिबळाचं वाटप आनंद राजेंद्र भिंगे मित्र परिवारकडून करण्यात आले. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक यांनी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी भिंगे परिवार उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम करत आहे, असं मत मांडले. याप्रसंगी निलेशजी अमरे, संजय अप्पा भिंगे, विवेक भिंगे, मयूर भिंगे, अथर्व भिंगे, विजय भिंगे, प्रसाद कळसे, श्रीनिवास बोरगावकर, युवराज मुचलंबे, सूरज वाघोले, शशिकांत गडकरी, शिवकुमार जवळे, संतोष ठिगळे, शुभम महाजन उपस्थित होते. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माजी आमदार आदरणीय प्रशांत परिचारक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्य सदैव आनंदी, यशस्वी आणि उत्तम आरोग्यदायी राहो हीच आमची प्रार्थना. आपल्या कार्यातून समाजाला दिलेलं योगदान आणि लोकांसाठी असलेली निस्वार्थ भावना नेहमीच प्रेरणादायी आहे. शुभेच्छुक I B group Pandharpur.